RRB NTPC 2024 ची जाहिरात मित्रांनो तुमची आलेली आहे. ओके, या जाहिरातीमध्ये 8113 पदांचा समावेश आहे. पेपर तुमचा मराठी भाषेमध्ये होणार आहे. 14 सप्टेंबर पासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली मित्रांनो. खूप साऱ्या मुलांच्या मनामध्ये प्रश्न की सर याच्यातली सर्वात बेस्ट पोस्ट कोणती आहे, महिलांनी नेमकं कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरायला पाहिजे, सर्वात जास्त पगार असणारी पोस्ट कोणती, या मुद्द्यांवरती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो मला तुम्हाला अत्यंत महत्वाची अपडेट द्यायची. Ignite academy च्या आपल्या ऍप्लिकेशनवरती मित्रांनो 25% ऑफ हा पहिल्या फक्त 200 लेकरांसाठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपली जी ही RRB NTPC साठी सुरू झाली मित्रांनो, या बॅचसाठी पहिल्या 200 लेकरांसाठी 25% डिस्काउंट मित्रांनो. ही ऑफर तुमची लिमिटेड टाइम साठी आहे मित्रांनो, फक्त पहिल्या 200 लेकरांसाठी. ओके, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण या तीन मुद्द्यांना आता थोडं समजून घेऊयात. बघा तीन मुद्दे बघा. पहिला मुद्दा लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय खूप साऱ्या मुलांचा मला प्रश्न होता की सर याच्यातली सर्वात बेस्ट पोस्ट कोणती आहे, सर्वाधिक बेस्ट पोस्ट कोणती, हा सगळ्या मुलांचा मनामध्ये प्रश्न. दुसरा एक प्रश्न पडलाय की सर्वात जास्त पगार हा कोणत्या पोस्टसाठी आहे याच्यामध्ये. ओके बरं, आणि तिसरा महिलांसाठी सर्वात बेस्ट पोस्ट कोणती. हे तीन प्रश्न जर तुमच्या मनामध्ये पडले असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ खरा तुमच्यासाठी. बघा नंबर 1, आपण पहिला मुद्दा बघूयात मित्रांनो की सर्वात बेस्ट पोस्ट कोणती, यासाठी आपला नेमका क्रायटेरिया काय आपण थोडं समजून घेऊ. बघा लक्षात ठेवा मित्रांनो, जर आपण RRB मित्रांनो हे जर आपण हा चार्ट बघितला वॅकन्सीचा, या चार्ट मध्ये तुम्हाला मित्रांनो स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेले बघा. आता लेवल 6 मधल्या ज्या पोस्ट असतात लक्षात ठेवा, याच्यामध्ये लेवल 6, हे लेवल 6 बघा, लेवल 6 मध्ये मित्रांनो याच्यामध्ये दोन प्रकारची पदं तुमची येतात. पहिलं म्हणजे तुमचं एक chief commercial cum ticket supervisor हे तुमचं पद आहे. दुसरं म्हणजे स्टेशन मास्तर. ओके हा, तर मित्रांनो सर्वात बेस्ट पोस्टचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये जर मी सांगेल मुलांना तर स्टेशन मास्तर आणि चीफ कमर्शियल हे बघा ह्या दोन पदापैकी मुलांनी ह्या दोघी पदांना जास्त प्रेफर दिले पाहिजे. मुलांसाठी मी म्हणतो लक्षात ठेवा, मुलांसाठी हे दोन्ही पद खूप बेस्ट आहेत, कारण की मित्रांनो सर्वात जास्त पगार तुमच्या वरच्या दोन पोस्टसाठी लक्षात ठेवा, कारण की या दोन्ही पोस्टसाठी जर आपण बीसी बघितलं 35,400 दोघांचा पगार तुमचा सेम आहे. बघा 35,400 बेसिक आहे, याच्यावर तुम्हाला 50% DA भेटतो, तुम्हाला HRA भेटतो. ओके, आणि खूप सारे तुम्हाला अलाउन्सेस पण याच्यामध्ये मित्रांनो आहेत. त्याच्यामुळे जवळपास तुम्हाला मित्रांनो जर या दोन्ही पोस्टचा आपण विचार केला तर याच्यामध्ये स्टार्टिंगलाच तुम्हाला 65 ते 70 के म्हणजे 65 ते 70 हजार पगार तुम्हाला स्टार्टिंगला, आणि तुमच्या जॉईनिंगला मित्रांनो अजून तरी तुमची CBT 2 नंतर तुमच्या काही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे नंतर तुमचं जॉईनिंग होईल, तेव्हापर्यंत मी सांगेन 70 ते 75 हजार रुपये पगार तुम्ही इन हँड मित्रांनो या दोन पोस्टसाठी घेणार. मी सांगेन सर्वात बेस्ट कोणती, तर लेवल 6 मधल्या सर्वात बेस्ट पोस्ट आहेत. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये बघा, तुम्हाला पडलं की सर्वात बेस्ट पोस्ट मी मुलांसाठी सांगितली, मुलींसाठी पण सांगतो की सर्वात चांगली पोस्ट कोणती. याच्यामध्ये सर्वात जास्त पगार कोणत्या पोस्टसाठी, तर मुद्दा लक्षात ठेवा तुम्हाला आला की ऑब्व्हियसली पहिल्या दोन साठी सर्वात जास्त पगार आहे. लक्षात ठेवा याच्यामध्ये काय असतं मित्रांनो, पगाराचा करणे तुम्हाला सांगतो, जशा जशा तुमच्या लेवल 1 2 3 4 5 6 वाढतात तसा तसा तुमचा पगार हा मित्रांनो वाढत जात असतो. मी म्हणतो बघा, आता आपण लेवल 6 ला प्रेफरन्स पहिला टाकायचा, नंतर लेवल 5 साठी आपण प्रेफरन्स टाकू शकतो. दुसरा मुद्दा लक्षात ठेवा, याच्यातली एक 3 नंबरची पोस्ट आहे बघा, गुड्स ट्रेन मॅनेजर. लक्षात ठेवा, गुड्स ट्रेन मॅनेजर. आता काही विद्यार्थी असे आहेत की सर ते काय करतात माहितीये का, की लेवल 6 पेक्षा लेवल 5 ला प्रेफरन्स करतात. त्याचा कारण तुम्हाला सांगतो की गुड्स ट्रेन मॅनेजर नावाचं हे पद असे मित्रांनो, याला अलाउन्सेस वगैरे जरा जास्त भेटतात, कारण की या पदाची जी ड्युटी असते मित्रांनो, जी आपली मालगाडी वगैरे असते त्याच्यामध्ये जो मागे असतो बघा, झेंडा वगैरे असतो बघा, तो असतो तुमचा गुड्स ट्रेन मॅनेजर. ओके, तर याची ड्युटी काय असते, याला एक 1000 किलोमीटर, 1500 किलोमीटर, 1400 किलोमीटर, 800, 700 डिपेंड आहे तुमचं सिच्युएशन होती मित्रांनो. त्याला ट्रॅव्हल्स करावं लागतं, मग त्याला ते ट्रॅव्हल्स तुमचं फक्त 8 तास 10 तास नसतं तर कधी कधी त्याला 12, 14, 18 तास सुद्धा ड्युटी असते. त्याच्यामुळे त्याला जो इफेक्ट असतो मित्रांनो अलाउन्सेसचा हा जास्त प्रमाणामध्ये भेटतो. म्हणून काही लोक काय करतात, पगारासाठी जर म्हटलं तर गुड्स ट्रेन मॅनेजर हे सुद्धा पद तुमचं खूप छान आहे. हे मात्र तुम्हाला सांगतो, हे मुलांसाठी तुम्ही हे गुड्स ट्रेन मॅनेजर नावाचं पद घेऊ शकता. महिलांनी याला नंतरचा प्रेफरन्स दिला तरी चालू शकतो, पण जर तुम्हाला प्रवासाची आवड वगैरे असेल, तुम्हाला वाटलं की आपण हा जॉब चांगल्या प्रकारे करू शकतो, तर नक्की तुम्ही या पदासाठी सुद्धा प्रेफरन्स देऊ शकता. आता तिसरा मुद्दा की महिलांनी नेमका कोणत्या कोणत्या पोस्टसाठी पहिले प्रेफरन्स दिला पाहिजे. महिलांचं कसं असतं, ऑफिशियल टाइम मध्ये आम्हाला 10 ते 6 मध्ये जॉब पाहिजे, डोक्याला जास्त हेडेक नको पाहिजे, अशा प्रकारचा पदाचा तुम्ही विचार करत असाल तर या 5 मधलं कोणतं कोणतं पद तुम्हाला जास्त सुटेबल आहे तर सांगतो बघा. पहिली गोष्ट तर हे junior accountant assistant cum type आहे बघा. हे ज्युनियर अकाउंटंट असिस्टंट हे तुमचं ऑफिशियल पद आहे बघा. तुम्हाला ऑफिसमध्ये 10 ते 6 मध्ये काम असतं. ओके, त्याच वेळेमध्ये तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये ताईंनो दिदींनो तुम्हाला वर्किंग असतं, जास्त दगदग वगैरे तुमच्या डोक्याला नाहीये. बघा कसं असतंय, तुम्हाला जास्त दगदग पाहिजे असेल मग तुम्हाला स्टेशन मास्तर वगैरे गुड्स ट्रेन मॅनेजर अशी पद आहेत, पण तुम्हाला एक रिलॅक्स जॉब पाहिजे असेल तर तुम्हाला हे junior accountant assistant cum level 5 मधलं पद आहे, 29,200 बेसिक, याचा सुद्धा पगार तुम्हाला एक 60 ते 65 हजार पर्यंत, 60 एक हजार पर्यंत तुम्हाला याचा पगार मित्रांनो जाणार आहे तुमचा. एक 60,000 अराउंड पकडा तुम्ही 1000 1,500 तुमचं इकडे तिकडे होऊ शकतं. ओके, पण मी सांगेल महिलांनी हे महिलांसाठी chief commercial cum ticket supervisor हे सुद्धा पद तुम्हाला महिलांसाठी बेस्ट आहे. जर याच्यामध्ये महिलांसाठी आपण बघितलं तर हे 1 नंबरचं पद आहे आणि 4 नंबरचं पद, ओके, 1 नंबरचं आणि 4 नंबरचं हे जे पद आहेत महिलांसाठी सगळ्यात चांगली पद आहेत. तुम्ही प्रेफरन्ससाठी मित्रांनो हे इतर पदांसाठी पण तुम्ही फॉर्म भरायचाच आहे, असं काही कुठलीच पोस्ट याच्यातली वाईट नाही, कारण की याच्यातला कुठलाही लेवल 5 जरी आपण पदाचा विचार केला तरी तुम्हाला 60,000 रुपये पगार दर महिन्याला कोण देते? ओके, त्याच्यामुळे आणि एक्झाम मध्ये तुम्हाला फक्त 3 विषय, मॅथ्स, रिझनिंग आणि GS GK या 3 विषय तुम्हाला करायचे. पेपर आपला हा मराठी भाषेमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त लोड घ्यायचं कारण नाही. त्याच्यामुळे मी म्हणेल की महिलांनी ह्या 2 पदांसाठी पहिला प्रेफरन्स टाकला पाहिजे. नंतर तुम्ही एक goods train manager, station master वगैरे तुम्हाला स्टेशन मास्तर अगोदर टाका, शेवटी तुम्ही लास्टला गुड ट्रेन मॅनेजर बना, हे तुम्ही टाकू शकतात. बट अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो ह्या पदांचा प्रेफरन्स मुलींनी किंवा मुलांनी दिला पाहिजे. सर्वात बेस्ट पोस्ट मी तुम्हाला सांगितली, सर्वात जास्त पगार हा तुमचा लेवलनुसार ठरतो. लेवल 5 पेक्षा लेवल 6चा पगार हा जास्त असतो. फक्त लेवल 5 मधली जी गुड्स ट्रेन मॅनेजर आहे त्याला अलाउन्सेस वगैरे इतर जे भत्ते असतात ते थोडे तुम्हाला 2-4 जास्त भेटतात, ते तुमचं डिपेंड आहे सिच्युएशन वरती. आणि महिलांसाठी मी तुम्हाला सांगितलं 2 पोस्ट, ओके, एक नंबरची आणि एक 4 नंबरची, या पोस्ट महिलांसाठी सगळ्यात बेस्ट आहे. फक्त ट्रेन मॅनेजर वगैरे यासारखा जो जॉब असतो तो तुम्हाला ट्रॅव्हल्स वगैरे करावं लागतं. बाकी पोस्ट मात्र सगळ्या चांगल्याच आहेत, उत्तमच आहेत. ओके, तुम्ही पगाराचा विचार करत असाल मित्रांनो तर मी तुम्हाला सांगितलं लेव्हल 6 मध्ये जाऊ तुम्ही शकतात. ओके, येस, अशा प्रकारे मित्रांनो जर तुम्हाला अजून माझ्याकडून इग्नाइट टीम कडून कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे, RRB NTPC संदर्भात तुम्हाला काय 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 गोष्टी पाहिजे, तुम्ही नक्की या व्हिडिओच्या खाली मित्रांनो मला कमेंट करू शकता. ओके, आपली मित्रांनो बघा एक live plus record batch RRB NTPC साठी मित्रांनो आपली लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच पहिल्या 200 लेकरांसाठी बघा, फक्त पहिल्या 200 लेकरांसाठी मित्रांनो आपण ही ऑफर ठेवलेली आहे 25% ऑफ. याच्यामध्ये कुपन कोड आहे RRB25. बघा RRB25 हा कुपन कोड जर मित्रांनो तुम्ही अप्लाय केला तर तुम्हाला 25% ऑफ पहिल्या 200 लेकरांसाठी असणार आहे. या बॅच मध्ये आपल्याला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत, ओके, सराव टेस्ट तुम्हाला PDF format notes आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, Unlimited Views तुम्हाला ह्या बॅच मध्ये मित्रांनो भेटणार आहे आणि माझं सुद्धा पूर्ण एक्झॅक्ट टीमचं तुम्हाला गायडन्स या बॅच मध्ये भेटणार आहे. ओके, भेटूयात मित्रांनो दुसऱ्या एका छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.